खा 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 खाल्लं आणि खाल्ल्यानंतरची डेऱ्याने हानाहानी चालू केली आणि आत काहीतरी खडखड खडखड आवाज येतोय म्हणून सुनबाईनी I I I I I आता माझी म्हातारी काय मला जेवण ठेवत नाही, वाटुळ केलंय आतमध्ये. आणि ती बोंबलायला लागली, अहो सासूबाई,
आत्याबाई घरात चोर शिरला, ओ सासूबाई घरात चोर शिरला, आत्याबाई घरात चोर शिरला, ओ आत्याबाई घरात चोर शिरला, ओ आत्याबाई घरात चोर शिरला, ओ सासूबाई घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला, ओ आत्याबाई घरात चोर शिरला.
उठा लवकर हो, उठा लवकर.
उठा लवकर जीव माझा घाबरला घाबरला, घरात चोर शिरला, ओ आत्याबाई घरात चोर शिरला, ओ सासूबाई घरात चोर शिरला.
ए अंगाने पटकन मी बाई झटकन
घरात निजले होते, घरात निजले होते, सांगबाई भटकन
होते, घरात निजले होते.
कोणी कोण
आला कृष्ण मुरारी मी बाई झटकन उठले,
कृष्ण मुरारी मी बाई झटकन उठले.
उठा लवकरी ओ उठा लवकरी, उठा लवकरी जीव माझा घाबरला घाबरला, घरात चोर शिरला, ओ सासूबाई घरात चोर शिरला, ओ सासूबाई घरात चोर शिरला.
सगळ्या गवळणी पळत सुटल्या कुठं दाराच्या क दिशेने. आणि लगेच दार उघडा, दार उघडा, दार उघडा, दार उघडा. लगेच उघडच तोवर लोक पेंदे सांग, कितना कितना आता गावलो आपण, आता गावलो. गवळणी आल्या, ती म्हणा पटापटा डोळं झाका, पटापटा डोळं झाका. सगळ्या गोपाळांनी उघड, सगळ्यांनी सगळं गोपाळ बाहेर काढलं, पण पेंद्या नसला. आता म्हणला सोडायचं नाही, हे बघायचंच, ही काय करतं हे बघायचंच. त्याने असं झाकलं, पेंद्या अर्धा बाहेर निघाला, अर्धा बाहेर निघाला आणि गवळ्याने आत शिरल्या. मेणबत्त्या दिवं लावलं बघत्यात, अंधार सगळा, तवाच्या घरात खिडक्या का काय तवा अंधार सगळा बघत्यात, तर सगळं वाटोळं झालेलं आणि पाय झाडतंय खाली पेंद्या. आणि गवळ्याने म्हणलं अगं इथं पाय झाडतंय कोणतरी, इकडं दार पडतंय. अगं बघताय काय हाना, कुठं जेवढं खाली राहिलंय तेवढंच हाना. जी चोपायला सुरुवात केला पेंद्याला, आणि पेंद्या म्हणला कुठना कुठना मी अडकलो. पेंद्या म्हणला बेटे मी पुढारी नेता आहे आणि नेत्यावर संशय घेतोय, तू अडकला नाही अडकावलाय.
हितलं नाही, ही हितलं नाही, गोकुळातलं सांगतोय. अय कॅमेरा गोकुळातलं सांगतोय मी, ऐका. आणि गोपाळ म्हणली, देवा ए कृष्ण ऐक, कसला असू द्या आपल्या पक्षातले ना वडून काढो बाहेर. वर गोपाळाने पेंद्याला हाताला धरला आणि खाली दोन तीन गवळणी पायाला लोंबकाळते त्या. वर गोपाळ वडत होती आणि खाली गवळणी त्याला खाली खेचत होत्या. अर्धा तास पेंद्याची वाडाताण चालली होती. अर्ध्या तासात पेंद्या अर्धा फूट लांबला आणि मग देवाने बाहेर काढला. ऐका, अशा खोड्या यशोदेच्या कानावर गेल्या आणि यशोदेने सांगितलं, तू चोर आहे, तू चोरटाय, आता इथं थांबायचं नाही, आता तू इथं थांबायचं नाही, तू गाया घ्यायच्या.
हा उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा,
उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा,
उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा,
उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा, उद्या जाई राणा.
सबे गोधन घे, सबे घेवोनी गोधना, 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 उद्या जाई
जाई राणा,
उद्या जाई जाई राणा, उद्या जाई
जाई राणा, उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा, उद्या जाई जाई राणा, जाई राणा, उद्या जाई जाई राणा, जाई राणा, जाई राणा.
कृष्णा, आता तू गावात थांबायचं नाही, तू गाया घेऊन रानात जायची, गोधन आपल्या रानात घेऊन जायचं. सगळ्या गोपाळीने गाया आपापल्या घेतल्या, ह्याच्या घेतल्या आणि डायरेक्ट रानात, कुठं वनामध्ये. तिथं गेल्यानंतर पोरं खेळतच राहायची नुसती, लई खेळली.
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा,
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा,
हमामा पोरा हमामा,
हमामा पोरा हमामा. ए दुमडी वाजे धमावा, दुमडी वाजे धमावा, दुमडी वाजे धमावा,
फुगडी वाजे बाबा, फुगडी वाजे बाबा.
हमामा बोरा हमामा, हमामा बोरा हमामा, हमामा बोरा हमामा, हमामा बोरा हमामा.
हमामा बोरा हमामा, हमामा बोरा हमामा.
ए अबग तू बग ती बग बोरा त्रिगुण खेळ मांडो, अबग तू बग ती बग बोरा त्रिगुण खेळ मांडो,
दुबक तिबक बोरा तृण केळ मांडो, अबक दुबक तिबक अबक दुबक तिबक बोरा तृण केळ मांडो.
अबग तू बग ती बग बोरा त्रिगुण खेळ मांडो.
हे खेळ इटे दांडो आता खेळ इटे,
खेळ विटी दांडो आता खेळ विटी दांडो, खेळ विटी दांडो पोरा खेळ विटी दांडो.
खेळ इटे दांडो, खेळ येते दांडो बोर.
अबक दुबक अबक दुबक दुबक पोरा त्रिगुण खेळ मांडो, अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो,
अबक दुबक तिबक बोरा तृण केळ मांडो, अबक दुबक तिबक
पोरा त्रिगुण खेळ मांडो.
खेळ भवरा गे बाई भवरा, खेळ भवरा गे बाई भवरा,
बाई भवरा भवरा ग बाई भवरा,
आ खेळे भवरा गे बाई भवरा, खेळे भवरा गे बाई भवरा.
खेळे भवरा ग बाई भवरा, खेळे भवरा ग बाई भवरा.
आ या राधिकेचा या राधिकेचा नवरा नवरा नवरा, खेळे भवरा गे बाई भवरा, खेळे भवरा गे बाई भवरा.
या राधिकेचा नवरा, राधिकेचा नवरा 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 नवरा, भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा.
माझ्या भोवराची आरी सप्त पाताळ त्रिभुवने, फिरे गर गरा फिरे गर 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 गर, खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा.
लय खेळ खेळले, लय खेळ, कटाळली पोरं, कटाळली पोरं. आणि म्हणली बास खेळणं बांध, चला वळू गाई, बैसू जेवू एके ठाई, बहु केली वनवन, पायी पिटे झाला शेण, खांदे भार पोटी भूक, काय खेळा याचे सुख. खेळू वाटाणा आता दमली पोरं. आणि दमल्यानंतर एका झाडाखाली भगवंताने बसवली. बसवल्यानंतर सगळ्यांचा गोल आकार केला. चला आपापलं काय काय आणलंय शिदोऱ्या चका एका टा जाग्यावर टाका, हिथं टाका, हिथं कोणी कोणी आणल्या त्या, थांबा हे झाल्यानंतर टाका हिथं, ऐका. आणि मग सगळ्यांनी भरलं. भगवंताने आपली सदोरी त्याच्यात मिक्स केली, त्याचा केला काला. आणि भगवंताने बाकीचे बघत होते देव, सगळी देवाची मटामटा बघत होती. एकाला घेतलं नाही वरच्यांना, हे गोपाळांना घेतलं. आणि भगवंतांनी आपल्या हाताने काला सगळ्यांना बोलावला. पुंडलिक
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान गोपाल कृष्ण
श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाळ भगवान की जय.
कृष्ण भगवान ज्ञानेश्वर.
भगवान की जय.
धनराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, भारत ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज तुकाराम तुकाराम.
थांबा थांबा, लय राहिले अजून, गडबड कर नका, लय राहिले दमा. हां आहे ना, नाही तर माझा खेळ करचाल. हां, या ठिकाणी सेवा संपन्न झालेली आहे, पण अजून राहिलेलं आहे, काल्याचा अभंगी होणार आहे सगळं. पण ही ज्यांनी सौजन्य दिलं इतक्या इतक्या लांब मला आम्हाला बोलावलंय, नाही तर तुम्हाला दर्शन भेटलं असतं काय? माझी तारीख मिळत नाही हा. तुम्हाला वाटत असेल वागाडं दिसतंय तिथं मालिकेत काम करतंय, गुंड्या तुटलेल्या असते त्या, गाडीवनं पडतंय, कुणाला घोडा लावत, तसलं नाही इथं, कळलं ना? हां, तसलं नाही आपल्याकडं. ऐका, या ठिकाणी सेवा संपलेली सेवा ज्यांच्यामुळे इथं येण्याचा मला योग आला, मरी आपल्या भाषेत ज्यांनी मला आज वटीत घेतले, वटीत वटीत घेतले ते मुंबईचे हनुमान शेठ गणपत मांदळे, उद्योजक आहेत मुंबई, श्री सुधीर दत्तात्रय मांदळे, श्रावणी हार्डवेअर, त्याचबरोबर श्री अशोक श्रीपती मांदळे, उपसरपंच वाफगाव, या तिघांनी मला वटीत घेतलंय. तिघांना विनंती आहे जाताना माझी नीटनीटकी वटी हां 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 ऐका, हां झालं. ही सेवा संपन्न करत असताना मला सर्वांनी गोड साथ दिली. आता सगळ्यांची नावं घेत बसत नाही, सगळ्यांनी गोड साथ दिली, सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. त्याचबरोबर गायनाची साथ देणारे आपल्या याच भागाचं वैभव हरिभक्त परायण विलास महाराज, गोड आवाज आहे, गोड साथ दिली बाबा, तुमचे पण चरणी नतमस्तक होतो.
आळंदी विलास महाराज सदगीर,
त्याचबरोबर दुसरे गायनाचार्य हरिभक्त परायण मच्छिंद्र महाराज गोड साथ दिले बाबा, तुमचे चरण नतमस्तक होतो.
मच्छिंद्र महाराज गवळी,
बाबा तुम्ही पण दोघांनी गोड साथ दिली.
संजय महाराज,
संजय महाराज गव्हाणे, गव्हाणे,
संजय महाराज गव्हाणे आणि तुम्ही नवनाथ महाराज गोड साथ दिली, तुमच्या चरण नतमस्तक होतो. त्याचबरोबर माझ्यावर आलेले गायनाचार्य हरिभक्त परायण कपिल महाराज चव्हाण, आपण गोड साथ दिले बाबा, तुमच्या चरण नतमस्तक होतो. हे दोन्ही चोपदार काका दो झोप आली ना? नाही ना, दोघांनी साथ दिली, दोघांच्या चरणी मी नतमस्तक होतो. ही बालवारकरी गोड टाळ वाजवाय चुकत ना, ठाईत पण वाजवतोय, धुमाळीत पण वाजवतोय.
सगळं वाईल
मी बारकाईने बघितलं त्याच्याकडं. हां वा, माशीच्या पिलाला पवायला शिकवायला लागत तसंचही ही गोड साथ दिली, तुमच्या चरण नतमस्तक होतो.
नाही.
त्याचबरोबर मृदंग सम्राट हरिभक्त परायण
सचिन महाराज, सचिन महाराज,
सचिन महाराज फडे, सचिन महाराज फडे,
सचिन महाराज गोड साथ दिली बाबा, तुमचे चरण नतमस्तक होतो.
हे विशाल महाराज बांगर, अलीकडचे विशाल महाराज बांगर,
विशाल बाबा गोड साथ दिली, तुमचे चरण नतमस्तक होतो. सचिन दादा तुमच्या चरण नतमस्तक होतो. त्याचबरोबर साऊंड सिस्टमचा आवाज अतिशय गोड आहे,
मामा भाचे,
मामा बाचे,
मामा भाचे गोड साथ दिले. बाबा बाचा कुठे आहे? तुम्ही बाचा का मामा आहे?
तुम्ही भाचा आणि मामा कुठं रखमव. बरं असू द्या, गोडसा दिली तुमच्या चरण नतमस्तक होतो आणि सगळ्या दंडवत घालून तुम्हाला दंडवत सपय, कारण जेवढं चुकलं असेल तेवढं कातर मारा. काय नाव आहे तुमचं? संतोष निगडे,
चितळे,
चितळे,
चिखले,
चिखले, संतोष महाराज चिखले. लय अवघड नावं ठेवता राव, माझ्या ध्यानात येत नाहीत आता. पण गोडसा दिली तुमच्या पण चरण नतमस्तक होतो. त्याचबरोबर सेवा संपन्न करत असताना जेवढं ही सेवा संपन्न करत असताना जेवढं काय बरोबर आला असेल ते माझे गुरुवर्य संतवीर युवक मित्र बंडा महाराज कराडकर तात्या यांनी दिलेले आशीर्वाद. जे काही चुकीचं बोललं असेल, अपशब्द बोलला असेल, भावनेच्या भरात माझ्याकडून कोणाचा अंतःकरण दुखावणारं जर वक्तव्य गेलं असेल तर तो दोष मात्र माझ्या अल्पमतीचा समजून झालेल्या चुका तुम्ही पदरात घ्यायचा ही अपेक्षा करू व्यक्त करतो. आता ह्याचा अभंग घ्यायचा, चला जय विठ्ठल नंतर बघा ती.
अभंग अभंग घ्यायचा नाही, नंतर घेतो.
हां हां चला.
अरे
कंठी धरला
शिंके लांब बेले दुरे, शिंके
लाभिले दोरे होतो ते गाचे मी वरे, होतो ते गाचे मी वरे.
होतो ते गाचे मे भरे, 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 होते गाचे मे भरे, होतो ते गाचे मे भरे, तुम्ही वारे दोये कडे,
महाराज तुम्ही वारे दोही कडे. विनय करायला जाऊ द्या, विनय करायला जाऊ द्या.
तुम्ही भारे दोये कडे,
मुख पसरुनी गड, मुख पसरुनी गडे.
मुख पसरोने गडे, मुख पसरोने गडे, पसरोने गडे, मुख पसरोने गडे, आ वाहते आ वाहते त्या धारा दरी दोईच्या
थांबा. त्या दोहीच्या कोपरा, दोहीच्या कोपरा.
अरे दोही जाको परा धरे दोही
आ तुका म्हणे कोपरा दोईच्या कोपरा, दोईच्या कोपरा घ्या रे दोईच्या कोपरा,
तुका म्हणे हाती ठोका,
तुका म्हणे हाते टोका,
तुका म्हणे हाती ठोका.
तुका म्हणे हाती टोका,
आधी कवून येणे दे लोका, आणि कवून येणे दे लोका.
अनेक बुरोने ने लोका, अनेक बुरोने ने लोका, नेने बुरोले का, अनेक बुरोने ने लोका, कंठे
तुम्ही वारे दोही कडे,
कंठे धरण कृष्ण
मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे.
पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे, पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे, धरिला कृष्णा म्हणे अवघा जडे प्रकार, काला वाटो एकामेका वैष्णवनिका संभ्रम, या ब्रह्मादिका
कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा धरे प्रकाश. वाकोले उत्तम लोका दाखव.
काला वाटो एकामेका वैष्णवनिका संभ्रम,
तुका म्हणे आम्ही बळी वीर गाडे.
करा वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रम.
ज्ञानदेव बोलिले पुरे वेडे वाकुडे उत्तर करा क्षमा अपराध.
देव तुका क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही उच्चारिला विकार म्या.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वर राखा बाया
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
हे झाले समाधान तुमचे देखील चरण.
आता उठावेसे मना येत नाही नारायण.
आता उठावे सुरवारी कपने ते सापडले केने.
आता उठावेसे मना येत नाही नारायण.
आता उठावे तुका म्हणे भोग गेला निवारेला लागा.
म्हणे भोग गेला निवारे लाग.
आता उठावे
उठावेसे मना येत नाही नारायण.
करुणी आरती चक्र पावे ओवाळते.
आदे पुराले नवाचा धन्य काळा दिवस.
पहा पहा सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आदे पुराले नवाचा धन्य काळा दिवस.
हे तुका वाणी टाळे उभा सन्निध बरे.
झाले उभा. आदे पुराले नवाचा धन्य काळा दिवस.
प्रेमात प्रेम आरती गोविंदाचे ओवाळ.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा प्रौढ आणि मुग्ध ओवाळते प्रेमानंद.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवाने जगुनी राहिलो ताट.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते. वल्लभ राये वल्लभ.
समाजार्थ.